जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, एक तमाशा लकड़ी का।
जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, एक तमाशा लकड़ी का।
जिसमें तेरा ब्याह रचाया वो मंडप था लकड़ी का।
जिसमें तेरा ब्याह रचाया वो मंडप था लकड़ी का।
जिसमें मेरी जिसमें मेरी शय्या सजाई वो पलंग था लकड़ी का। जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, एक तमाशा लकड़ी का। जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, एक तमाशा लकड़ी का।
आता मी तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं, दुसऱ्या दिवशी सांगितलं, तिसऱ्या दिवशी सांगितलं, आजही सांगतो आणि त्याचा आज एक पुरावा देऊन टाकतो, म्हणजे तुमच्या एकदम फिट बसून जाईल डोक्यामध्ये. शिव महापुराण कथेमध्ये जर तुम्ही असा व्यवस्थित अभ्यास केला तर सगळे अध्याय कोणीच कथाकार सांगू शकत नाही. तुम्ही पन्नास लाख रुपये द्या नाही तर दोन कोटी रुपये द्या, पूर्ण कथा तो सांगू शकत नाही. मग मग त्याच्यातले महत्व महत्वाचे मुद्दे काढायचे आणि ज्याच्याने समाज उपयोग होऊ शकतो, ज्याने समाजाच्या लक्षात लवकर जाऊ शकतं, अशा काही घटना लवकर लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या. जेव्हा भोलेनाथांचं आणि माता सतीचं लग्न लागलं होतं, आता लग्न कोणाचंही असू द्या, चौरी भोवरी आलीच. चौरी भोवरी जमते ना तुम्हाला? चौरी भोवरीने बटा भोवरा फिरायला टाकेल आपला, आहे की नाही? चौरी भोवरी होती ना काका तुमच्या लग्नात होती ना?
सात फेरे. खरं सांगता, खोटं बोलता नका, मला तुमचं नाव माहित नाही, फक्त खरं खरं सांगता. मी हे हे लग्न सांगतोय बरं की लग्नात काय झालं होतं नेमकं, ब्रह्मदेवाकडनं काय चुकी झाली होती, एकदम सोप्या भाषेत सांगतो, फक्त खरं खरं सांगा, हसू नका. आजी आली का? आजी आली आहे ना? असं आहे का? मला माहित बी नाही होतं, पण बाकीनाच बायासने हात लायचे ना, असंच आहे ते, आपला आजूबाजूच आपला दुश्मन राहतच. मला माहित होतं का? आजोबा तुमचं लग्न लागलं, आजी मागे होत्या का पुढे होत्या? मागे आजी. आणि अजून बी तुमना शब्द ना पुढे शे का नाही येणार? शे नाही येणार हो, अजून बी आदर आहे. हा कथामा भले पुढे पटेल होती त्या, तो नाही मुद्दा आहे, पण अजूनही तुमच्या शब्दाच्या त्या, हा थोडा काळ बदलला, बाई कुठे आली पुढे, थोडा काळ बदलला, संग येतच त्या, त्याला भरोसाच नाही. आई मेकअपले जर गई नाही उनी ते नको संगे चाल म्हणा. आता एक न्यारी पद्धतीने बुलेटवर बट असतो आणि मग ती मागे बटस आणि हात ठेवा तिने, आणि बुलेट चालाय राहणार, फोटोवाला फोटो चमकाडा याना डोळ्यावर राव पडना, ती बी पडणी, तिना मेंदूले मार भट घ्या, ती ती आली विचारे तू कोण आहे, साधी गंमत फसली का? चांगलं होतं ना आपला आधी जे हे म्हाताऱ्या लोकांच्या ज्या परंपरा होत्या ना ह्या योग्य होत्या. चौदा मिनिटं लेट लग्न लागलं होतं रामचंद्रांचं, तर चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला होता.